नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला तूरडाळीपासून डाळ पालक करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. एक तास छान भिजत घालून घेतली होती. नंतर मग तिला स्वच्छ धुतलेलं आहे आणि इथे बघू शकता पालक पण मी छान कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो घालायचा आहे. आता ही डाळ मी पातेलीमध्ये काढून घेत आहे. जर तुम्ही कुकरला डाळ लावलात तरी चालेल. मी पातेलीमध्ये ही डाळ उकडून घेणार आहे. तर त्यासाठी मी ही पातेलीमध्ये डाळ काढून घेतलेली आहे आणि जे पालक कट करून घेतलं आहे ते पण मी याच्यात घातलेलं आहे, ते बघू शकता. आणि याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. जर तुम्ही डाळ उकडताना त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घातलात तर ही डाळ खूप छान होते. तुम्ही जर कुकरला डाळ उकडणार असेल तर तुम्ही अंदाजाने पाणी घाला, पण मी आता ही डाळ पातेलीमध्ये उकडून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी दीड तांब्या पाणी घातलेलं आहे, इथे बघू शकता. त्याच्यामध्ये मी थोडी हळद घालत आहे आणि एक चमचा मीठ. मीठ आपल्याला नंतर पण घालायचं आहे, पण आधी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला डाळ ही दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. कुकरला तुम्ही तीन शिट्यामध्ये ही डाळ उकडून घेऊ शकता. मी आता पातेलीमध्ये शिजत ठेवलेली आहे डाळी. दहा मिनटानंतर बघू. ते दहा मिनटं झालेले आहेत. डाळ छान आपली शिजलेली आहे, ते बघू शकता. कांदा पण आणि टोमॅटो पण छान शिजला आहे. फोडणीसाठी इथे मी कांदा, लसूण, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पातेलीमध्ये तेल गरम झालं आहे.